नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. सहजीवनाचे सोबती या आजच्या तिसऱ्या भागात आपण अशा जोडप्याला भेटणार आहोत ज्यांच्या संसाराची गुरुकिल्ली अशी आहे की एकमेकांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. माणूस म्हणून एकमेकांच्या स्वातंत्र्याचा मनापासून आदर करायचा. आज त्यांच्या लेकी दूर देशात आहेत, पण तरीही त्यांचे पुढील आयुष्य एकमेकांच्या सहवासात खिलाडू वृत्तीने आनंदाने घालवीत आहेत. सहजीवनाचे सोबती ह्या आजच्या भागात भेटूया ह्या काका काकींना, श्री महेश दोशी, सौ रेखा महेश दोशी. ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हां, माझं महेश गुलाबचंद दोशी. माझं वय सध्या रनिंग 83 आहे, मराठीत 83. आणि म्हणजे माझ्या सर्व्हिसबद्दल म्हणायचं झालं तर मी जवळजवळ 3 एक नोकऱ्या केलेल्या आहेत. एक मँगलोरला होतो, नंतर वालचंदनगर आणि नंतर मुंबईला. मुंबईला जवळजवळ मी 30 ते 25 वर्ष, 35 ते 1 वर्ष नोकरी एकाच ठिकाणी केली, भारत रेडिएटर म्हणून. आणि तिथूनच मग मी रिटायर झालो. रिटायर्ड आमची कंपनी बंद झाली म्हणून, पण त्याच्यानंतर आम्ही आमच्या धार्मिक एक मासिक निघायचं जैन बोधक म्हणून, पण ते म्हणजे 100 वर्षापूर्वीच आहे ते, अजूनही निघतं. तर त्याच्यात मी सहाय्यक संपादक म्हणून काम करत होतो. पण ते सुद्धा नंतर मग मला हार्ट अटॅक आला 2011मध्ये आणि नंतर मग मी रिटायर झालो. ते आता सध्या म्हणजे रिटायर्ड लाईफ आहे. फक्त रिटायर्ड लाईफ सांगण्यासाठी आहे, बाकी मी हलता फिरता सगळं आहे. मी जास्त करून घरापेक्षा मी बाहेरच जास्त असतो. सध्या अशी परिस्थिती आहे.
मी रेखा महेश दोशी, वय वर्ष 73. मी हाऊसवाईफ आहे. BComवर पर्यंत शिक्षण झालेलं आहे, पण मी कधीच काही केलेलं नाही.
आमचं दोघांचं जे लग्न झालेलं आहे ते पारंपरिक पद्धतीने म्हणजे ठरवून झालेलं आहे की म्हणजे मुलगी आणि मुलगा बघणे दाखवणे हा सगळा प्रकार सागरसंगीत होऊन नंतर मग आमचं लग्न झालेलं आहे.
फक्त तेव्हा कांदे पोहे नव्हते.
<laughs>
जेव्हा आमचे मतभेद झाले तेव्हा आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये सोडवले आणि जे पटले नाही दोघांचे एकमेकांशी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मुख्य म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा, मी माझ्या पद्धतीने जगते, हा आमचा मुख्य मंत्र आहे संसार टिकवण्याचा, हो की नाही?
आणि आत्ता म्हणजे आमचं जे आत्ताच सांगायचं म्हणजे की आत्ता जे तिने सांगितलं ना, तोच सगळ्यात गुरुमंत्र आहे.
हां, बोला.
पहिल्यापासूनच आमचे मतभेद असे म्हणाल तर काहीच नाही, कारण आम्हाला माहिती आहे की म्युच्युअल अंडरस्टँडिंगने आपण जगायचं आहे, संसार चालवायचा आहे आणि तो संसार चालवत असताना मतभेद, हां, आणि मुलांवर संस्कार करायचे असल्यामुळे मुलांना रोज हे दिसता कामा नये की बघा बघा यांचं काय चाललेलं आहे.
मुलांवर पण संस्कार करायचे आहेत.
त्यामुळे काही नाही करायचं, आपलं आहे तसंच जगायचं आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या विषयामध्ये जिथे त्यांना आनंद मिळाला त्या पद्धतीने जगू द्यायचं, असा आमचा मंत्र आहे, हा गुरुमंत्र. आणि आम्हाला अभिमान या गोष्टीचा वाटतो की आमच्या दोन्ही मुलीसुद्धा अशाच वागतात की तुला याच्यात आनंद मिळतो ना, तू तसंच कर, तुला आनंद नाही याच्यात तू तसं कर, लुडबुड करायची नाही, पण मी मग माझ्या पद्धतीने करते असं.
20 वर्षापूर्वी माझ्या मुलीची डिलिव्हरी होती. त्यावेळेस मी एकटी इंग्लंडमध्ये तिच्या डिलिव्हरीसाठी गेले, कारण शेवटच्या क्षणाला तिने सांगितलं, मी माझ्या मोठ्या मुलाला कुठे ठेवणार, म्हणून तू ये आई. तर मी अगदी 2 दिवस आधी पोचले आणि तिची डिलिव्हरी झाली. त्यावेळेस मी एकटी गृहिणी असूनसुद्धा दुबईला विमान बदलून तिथं पोचले मँचेस्टरला आणि तिच्या डिलिव्हरीच्या वेळेस हजर राहिले. हा एक माझ्या ह्याच्यातला आठवणीतला चांगला क्षण आहे.
आता माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे की माझ्या आठवणीतला आणि आनंदाचा क्षण तर असं की पहिली गोष्ट म्हणजे हिने म्हणजे रेखा, तिने नोकरी कुठे केली नाही, फक्त मुलांना सांभाळलं. पण प्रश्न असा पडतो आपण की स्त्रियांना आपण पैसे देतो, त्या काय खर्च करतात किंवा कसं करतात हे कधी विचारू नये. हे मी का सांगतो अगदी छाती ठोकपणे, कारण हे इथलंच नवीन घर घेताना मी आणि धाकटी मुलगी आमचं डिस्कशन चाललं होतं की अरे तुम्ही तर वय 65 वर्षाचं आहे, तुम्हाला लोन मिळणार नाही आहे आणि इतके पैसे आपल्याला जवळजवळ 15-20 लाख रुपये कमी पडत आहेत, तर ते काय करायचं त्याचं. हे आमचं बोलणं चालू असताना ही आली, काय झालं तर सांगितलं बुवा आता हे असं असं आहे, पैसे कमी पडतात आहे. आश्चर्य गोष्ट म्हणजे याच्यावर काहीही डिस्कशन नाही, काही शब्द नाही. ठीक आहे, कमी पडतात त्यांना मी देते, मी देते हा म्हटल्यानंतर म्हणजे तुम्ही त्या क्षणाला जर असाल तर तुम्हाला म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर काय भाव असतील हे लक्षात येईल की अरे 15 लाख आणि हिने सांगते की मी देते, म्हणजे मी देते जसं की आता काढून द्यायचे असा प्रकार, तर इतक्या सहजतेने ते सांगते म्हणजे पैसे जमले कसे काय.
तर म्हणून मी सांगेल सगळ्यांना की कृपा करून आपल्या मिसेसवर विश्वास ठेवा, त्या फालतू खर्च करत नसा आणि जरूर पडेल तर त्यावेळेस तुमच्यासाठीच त्या पैशांचा उपयोग होणार आहे, त्या वापरणार, त्या तुमच्यासाठीच वापरणार, हे तुम्ही लक्षात ठेवा.
म्हणजे घरासाठी, घरासाठी, तुमच्यासाठी म्हणजे एकट्यासाठी नाही.
म्हणजे घरासाठी, तुमच्या घरासाठी, आपल्या घरासाठी तो वापरण्यात येणार आहे, तो त्यांच्या चैनीसाठी नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हा माझा तो म्हणजे फार महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. आणि दुसरं म्हणजे आनंदाचा क्षण म्हणजे जनरल सांगायचं म्हणजे की दोन्ही मुलींना अत्यंत, कारण मी जवळजवळ नोकरीनिमित्त घरात नसायचो, महिना ते जवळजवळ समज 4-5 दिवस घरी असलो तरच, नाहीतर मला फिरावं लागेल. पण संपूर्ण संस्कार मुलींवर आणि घडवलं, त्यांचं शिक्षण हे सगळं हिच्यामुळे झालेलं आहे. माझा त्याच्यात काडीचाही वाटा नाही आहे. अगदी म्हणजे मला सांगावं त्याचा काही वाटा, उलट मला आनंद वाटतो की हिच्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
मला 2 मुली आहेत. त्यातल्या लहान धाकट्या मुलीची मुलगी, एक मुलगी आहे तिला, ती 13 वर्षाची आहे. ती ह्या वयात मोबाईल, TV ह्याच्यासमोर न बसता पुस्तक वाचन, पुस्तक म्हणजे 250 पानांची पुस्तकं 4-5 ते आठवड्याला संपवते. आणि क्रोशा विणकाम, आणि परत मग त्यांनी एक घरात कुत्रं पाळलं आहे त्याच्याशी खेळणे, ह्याच्यात संपूर्ण वेळ घालवते. आणि शाळेत अभ्यासात पण ती तेवढीच हुशार आहे. वाचनामुळे तिचं इंग्लिश इतकं छान आहे की तिचं कायम एसे रायटिंग वगैरे वर्गात वाचून दाखवलं जातं.
नाही नाही, त्याच्यापेक्षा अजून एक सांगतो की वडिलांना काही वेळेस ती सांगते की इतकं जास्त लांबीचं लिहू नका, ह्या 2 लाईनमध्ये लिहा, असं ती सजेस्ट करू शकते तिला.
आणि
म्हणजे असं तिचं ते कमांड असल्यासारखी आहे. आणि तिसरी म्हणजे एक सांगायचं राहून गेलीचं की तितकीच ती स्वयंपाकसुद्धा चांगली करते, तिला त्याची आवड आहे कुकिंगची.
कुकिंग वगैरे.
म्हणजे काही वेळेस ती सांगते आईला की तू थांब आता. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी, पण तरीही काही वेळेस त्या आईने जर घरी तयार केले एखादा पदार्थ, लेकिन नानी जैसा नाही हुआ, असं ते आवर्जून सांगते. म्हणजे आपला हा विवाह झालेला असतो, तो जर आपल्याला टिकवायचा असेल, शेवटपर्यंत त्या विवाहातला आपल्या संबंधातले रिलेशनमधले जर आनंद घ्यायचा असेल त्या जीवनाचा, तर त्यातलं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण हे मान्य करायला पाहिजे की माझी पत्नी ही पहिल्यांदा ही स्वतंत्र एक तिला स्वातंत्र्य आहे, स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेली ती एक हे आहे. तर तिचं व्यक्तिमत्व स्वतंत्र आहे, त्याप्रमाणे तिला तिच्या वैयक्तिक काही आवडीनिवडी आहेत तिच्या, फक्त तिच्या आवडीनिवडी तिने संसारासाठी तिने काही कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, तर त्यावेळेस ते तिच्या आवडीनिवडी जर ती आवडीत जगत असेल, तिला इच्छा असेल तर ती तिला करू द्या, त्याप्रमाणे तिला ते एन्जॉय करू द्या, ते तिचा आनंद घेऊ द्या. आणि तसंच स्त्रियांनीसुद्धा आपला पती हा सुद्धा एक त्याची वैयक्तिक त्याचं एक त्याला स्वातंत्र्य असं हे आहे, त्याला एक व्यक्तिमत्व आहे. तर त्या व्यक्तिमत्वात असल्यामुळे त्याला जे आवडतं किंवा आवडीनिवडी त्याच्या त्यासुद्धा काही ठिकाणी तो कॉम्प्रोमाइज करतो. तर कधी कधी त्यांनी ते आनंद त्याचा घ्यायचा म्हटला तर त्याला तुम्ही आडकाठी करू नका की तुमचं हे आयुष्य एकदम सुखाचं आणि आनंदाचं होईल. पण जर प्रत्येक गोष्टीमागे आपण जर एकमेक त्याच्याबद्दल अडचणी निर्माण करायला लागलो की तू असं का केलं, तू तसं का केलं, असं जर आपण करायला लागलो तर मग ते खटके उडणार तुमचे. पण ते टाळण्यासाठी हे पहिल्यांदा मान्य करा की स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे दोघांचं, हे पहिल्यांदा स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मग तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही. जसं आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येकाचा आत्मा हा स्वतंत्र आहे, तसंच हे सुद्धा आहे, प्रत्येक व्यक्ती ही तिचे स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मग तुम्हाला काही अडचण येणार नाही. कारण तुम्हाला काहीतरी आपल्याला प्रश्न पडतो, हे असं का वागतो, हे असं का करते, हे असं, कारण ती तिचं व्यक्तिमत्व जगण्याचा प्रयत्न करते कॉम्प्रोमाइज करून सुद्धा. तर तिथे आपण थोडंसं दुर्लक्ष करण्यापेक्षा तिला तिचा आनंद घेऊ द्या आणि जमलं तर तुम्ही त्या तिच्या आनंदात किंवा त्याच्या आनंदात तुम्ही सहभागी व्हा आणि तो द्विगुणित करा. हे 2-3 गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला घटस्फोट किंवा आपण जे म्हणतो दुरावा निर्माण होणार नाही, काही नाही, तुम्ही आनंदात जगाल.
आणि दुरावा झाला समजा अगदी खूप हाय लेव्हलला गेला तरी तुम्ही पुढचा विचार करा ना तुमचा स्वतःचा, नंतर काय.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पुष्कळदा आपण ना काय करतो की कम्पेअर करतो की अरे माझ्याकडे आज अमुक गोष्ट आहे, किंवा एक साधं उदाहरण द्यायचं म्हणजे अरे माझ्याकडे 43 इंची 40 इंचा TV आहे आणि याच्याकडे तर जरा 60 इंच आणि तोही सोनीचा आहे, पण माझ्याकडे का नाही? हे जर आपण विचार करत बसलो तर मग तुम्ही कधी सुखी होणार नाही, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस कॉम्पिटिशन करणार. पण त्याच्यापेक्षा जर तुम्हाला विचार करायचा असेल तर तुमच्यापेक्षा कमी लोकं जे आहेत, रस्त्यावर फिरणारे लोकं आहेत किंवा रॅक पिकर जे आहेत किंवा असे जे काही खालचे लोक आहेत की त्यांना रोजचं जेवणाचे आणि खाण्याचे भ्रांत आहेत, त्यांच्याकडे बघा आणि तुम्ही किती सुखी आहात त्याचा विचार करा. उलट तुम्हाला जर काही करता आलं असेल तर त्यांच्यासाठी करा, उगीच बाकीचा खर्च करण्यापेक्षा, असं मी सांगेन.
सर्वसाधारण गमतीची गोष्ट आमच्या या संसारात ही आहे की आमच्या आवडीनिवडी ज्या आहेत त्या जवळजवळ मिळत्या जुळत्या आहेत. की जसं की जुने सिनेमे जे आहेत, की उदाहरणार्थ दिलीप कुमार, संजीव कुमार, हे अशा लोकांचं पिक्चर बघायला आम्हाला आवडतात, तिलाही आवडतात. तसंच जुनी गाणी जी आहेत ती आम्ही आवर्जून ऐकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे क्रिकेटची मॅच आम्ही न चुकवता संपूर्ण बघतो, अर्धवट सोडत नाही. आणि तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रमी खेळणे, पत्ते खेळणे हे सुद्धा आम्हाला आवडतं. आम्ही म्हणजे आमचा दुपारचा वेळ की ज्यावेळेस जेवण झाल्यानंतर सांगतात, जेवणानंतर झोपू नये म्हणतात, तर त्या दोन्ही गोष्टींना आम्हाला फायदा की आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्ही दोघं मिळून रमी खेळतो. आमचा त्याच्यात वेळ व्यवस्थित जातो, कॉन्सन्ट्रेशन होतं, डोक्याचे बाकीचे विचार निघून जातात, तुमचे फक्त एकीकडे लक्ष असतं पत्त्यांकडे. हे आमचे सर्वसाधारण कॉमन आवडीनिवडी आहेत. आता त्याच्यातल्या जर माझं वैयक्तिक जर म्हणाल तर मला क्लासिकल जे गाणी आहे किंवा सतारवादन, सरोद हे मला आवडतात. आणि मी आवर्जून सांगू शकतो की मी किशोरी आमोणकर, परवीन सुलताना यांच्यासारख्या दिग्गजांची मी गाणी स्वतः म्हणजे असे समोरून ऐकलेली आहेत, किंवा भीमसेन जोशी यांच्यासारख्यांची गाणी आम्ही समोर बसून मी ऐकलेली, तर मला तो म्हणजे हे मिळालं, म्हणजे माझं भाग्य की मला ते ऐकायला मिळाले. आणि हे गमतीची गोष्ट म्हणजे सांगायचं म्हणजे परवीन सुलतानाचं गाणं इकडे मेट्रोच्या जवळच्या त्या हॉलमध्ये होतं, तिकीट बिकीट काही मिळत नव्हतं. आता कसं तिथे जायचं, गाणं तर समोर बसून ऐकायला पाहिजे आपण. तर त्यावेळेस परवीन सुलताना त्या येणार होत्या, तर त्यावेळेस त्यांच्या गाडीच्या तिकडेच मी कुठे गाडी उभी राहिली ते बघून तिथे उभा राहिलो आणि त्या तबलजीचा एक तबला उचलून सरळ आत चालायला लागलो. आत त्या ऑडिटोरियम गेल्यानंतर तुम्हाला कोणी अडवलंच नाही, की त्यांना वाटलं की यांच्याबरोबरच हा कोणीतरी आलेला आहे बुवा. आणि त्याप्रमाणे मग मी ते बसून गाणं ऐकलं, कोणाला पत्ता लागला नाही की आपण विदाऊट तिकीट आलेला आहे. पण म्हणजे ह्या माझ्या आवडीनिवडीसाठी मी हे सगळं, इव्हन मला शेरशायरी ऐकणे, कव्वाली ऐकणे मला आवडायचं. पाटकर हॉलमध्ये आम्ही जाऊन कव्वाली ऐकलेली आहे प्रत्यक्ष, पण हे लग्नाच्या अगोदरच्या गोष्टीच्या आहे. त्या निवडी आवडीनिवडी मी सगळ्या म्हणजे हे मला आवडतं सगळ्या गोष्टी ऐकायला. जुनी नाटकं, संगीत नाटकं बघायला आम्हाला आवडतात. हे सगळं म्हणजे अर्थात काय असेल ते आमच्या रक्तात आहे अगदी. आणि माझी आवड दुसरी म्हणजे अत्तर. अत्तराचे मला भयंकर आवड आहे की म्हणजे मी फार कनोजच्या अत्तरवाल्याला फोन करून मी त्याला सांगणार की मला तू कधी येणार आहेस आणि मला ही ही अत्तर पाहिजे, आणि तो अत्तर मला आणून देतो. आणि ते म्हणजे क्वालिटीचेच असतं. आता एक उदाहरण म्हणजे तुम्हाला ते गंमत वाटेल किंवा काय, लावले पालदाळ असं नाही, पण हिना अत्तर जे आहे तर त्याची ओळख काय आहे तुम्हाला? तर खरोखर प्युअर हिना अत्तर जे असतो ना, ते त्याच्यात कापसाची एक वात करून तुम्ही बुडवली आणि ती जाळली तर तिची जी राख आहे ना ती पांढऱ्या रंगाची असते. ते पांढऱ्या रंगाचं जर ते काजळी आपण धरतो आणि ती काजळी जर पांढऱ्या रंगाची धरली तर ते हिना अत्तर शुद्ध आहे, असं त्याची ओळख आहे. पण अर्थात हे आमचं वडिलोपार्जित आहे सगळं, आम्हाला जे आलेलं आहे ते वडिलोपार्जित आहे.
मी अभ्यासात खूप हुशार होते. मला 100पैकी 100 गणितात मार्क मिळायचे. परंतु मला ते खूप असं मनापासून आवडायचं असं नाही. मला मजा, खेळणं, दिवसभर उन्हाडक्या करणंसुद्धा आवडायचं, खूप आवडायचं. म्हणजे फक्त माझे वडील म्हणायचे की तू ज्यावेळेस नापास होशील त्यावेळेस मी तुला घरात बसवणार त्या काळात. परंतु मी आपोआप पास होत गेले, आपोआप BCom होत गेले. त्यामुळे मला मुलींचा अभ्यास घेताना सुद्धा कधीच टेन्शन आलं नाही.
खेळ.
आणि खेळणे तर म्हणजे माझा हेच होता, कायम दिवसभर कुणी स्पोर्ट्स ग्राउंडवर उभं राहा म्हटलं तरी आवडायचं, खूप आवडायचं. शिवणाची पण मला आवड आहे, पण आता म्हणजे मी बरेच दिवस झाले शिवणकाम करत नाही. पण आता हे थोडंफार घरातलंच म्हणजे रिपेरिंग किंवा थोडंसं जुन्याचं नवं करणे वगैरे हे उद्योग करते.
50 वर्षाच्या आमच्या ज्या आता आयुष्य लग्नाला 50 वर्ष जास्त झाले, 53-54 वर्ष झाले आमच्या लग्नाला. आणि कौतुकाचं म्हणजे अजूनही आम्हाला जे मला आठवतं ते असं की हे रेखाला म्हणजे माझ्या मिसेसला SSCमध्ये किंवा त्याच्यात तिला मॅथ्समध्ये 100पैकी 100 मार्क्स मिळालेले आहेत. पण त्याचं मला फार कौतुक आहे, परंतु त्याचा कधीही तिने असा गवगवा केला नाही किंवा काय शेखी मिरवली नाही किंवा काय नाही. तो एक मला फार त्याचं कौतुक म्हणजे अजूनही वाटतं की आणि एवढं करूनसुद्धा आणि बाहेर नोकरी आता BCom झालं तर म्हटल्यानंतर बाकी त्यावेळेस त्या BComला तर चांगले कुठेही सर्व्हिस मिळू शकत होती, पण तिने ते सुद्धा केलं नाही. नाही, मी घरी राहून मुलांकडे लग्न देणार, तेच मी सांभाळणार आणि आहे त्याच्यात नीटनेटका संसार करणं हे माझं पहिलं ध्येय आहे. आणि त्या ध्येयाप्रमाणे तिने ते आत्तापर्यंत सगळं केलेलं आहे, त्याचं फार कौतुक आहे, ते अगदी कौतुकास्पदच आहे ते. आणि सगळ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की करिअर तर कधीही करता येतं, पण तुम्हाला जर यशस्वी संसार करायचा असेल तर कुठेतरी तुम्हाला तडजोड करावी लागते, म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो. आता पुष्कळसे पुरुषसुद्धा असे माझ्या बघण्यात आहेत की ज्यांनी आपल्या संसाराचे तडजोड चढून स्वतः नोकरी न करता मिसेस चांगल्या पोस्टवर आहे ना, मग तिला नोकरी करू द्या, मी घरी बसून घरी बाकीचं सगळं मी बघतो, असे सुद्धा लोक आहेत.
तर तडजोड ही फार महत्त्वाची आहे.
सर्वात कौतुकाची गोष्ट म्हणजे ह्यांनी कधीही घरात लक्ष दिलं नाही, त्यामुळे मला पूर्ण फ्रीडम होतं. सगळं हक्क माझ्या हातात होते आणि पाहिजे तसं मी व्यवहार करू शकत होते. त्यामुळे मी सगळे डिसिजन घेऊ शकत होते, करू शकत होते. नंतर त्यांना कळत होते, नाही असं नाही, पण ते योग्यच होते. म्हणजे ते आपण घरासाठी किंवा आपल्या संसारासाठीच करतो. नातेसंबंध म्हटलं आपण तर टिकवायचे म्हटलं तर वन वे ट्रॅफिक होऊ शकत नाहीत. त्याला दोन्ही साईडनी आपल्याला सपोर्ट पाहिजे. त्यामुळे म्हणजे ते आपल्यावर अवलंबून आहे.
आपण नातेसंबंधासंबंधी बोलायचं झालं तर सध्या परिस्थिती काय झाली की कॉम्पॅक्ट असं एक कुटुंब झालेलं आहे. मी, पत्नी आणि माझा मुलगा. म्हणजे आता एक मुलंच बास होतं आम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त नको, कारण आमचं कॉम्पॅक्ट कुटुंब. आणि एकदा त्या कॉम्पॅक्ट कुटुंबामध्ये एकदा हे झालं तयार की चार चौकट तयार झाली भिंतींची, त्याच्या पलीकडे सहसा कोणाला जायला आवडत नाही. आम्ही आम्ही इकडे आमचा एन्जॉय करतो, तुम्ही तुमच्याकडे एन्जॉय करा, अशी सध्या परिस्थिती. पण कुठेतरी कमीपणाची जाणीव होतच असते, कारण एकत्र राहून एकत्र तुम्ही जे काय आनंद घेऊ शकता तो तुम्ही तीन लोकांमध्ये घेऊ शकत नाही. पण ते नातेसंबंध टिकवायचे शेवटी हे आपल्या हातात आहे की आपण किती रिॲक्ट होतो, ते किती रिॲक्ट होतात, एकमेकांबरोबर राहणं, किती तुम्ही आनंदात घेतो किंवा त्याला आनंद मिळवण्याचा तुमचा काय प्रयत्न असतात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. पण मला वैयक्तिक असं वाटतं की कॉम्पॅक्टपेक्षा राहण्यापेक्षा तुम्ही मिसळून राहिलात तर त्याच्यात तुम्ही जास्त आनंद घेऊ शकाल. पण शेवटी सध्या नाईलाज आहे. काही लोकांचं असतं की नाही, आमचं कामाचं व्यत्यय असतो, कामात फिक्स असते, आमचं कामाचं टायमिंग अलग असतं आणि सध्या नवरा आणि बायको दोघंही सर्व्हिस करत असतात, त्यांची ॲडजस्टमेंट असते, त्यामुळे पुष्कळदा जमत नसत इच्छा असूनसुद्धा. आणि ज्यांची इच्छा असते त्याच्यातनं ते वेळ काढूनसुद्धा करतात आणि पुष्कळ लोकं नाही करत नाहीत. पण नातेसंबंध टिकवायचे असेल तर तुम्हाला एकमेकांशी सारखं विचारांचं देवाणघेवाण करायलाच पाहिजे, एकमेकांशी बोललं पाहिजे, तरच ती नातेसंबंध टिकणार, नाही तर टिकणार नाही. मग तुम्ही तुमचे चार भिंतीत राहते, तिकडे त्यांच्या चार भिंतीत राहणार आणि कधीतरी आठवण करणार की अरे हा काय कसं काय. आणि सध्या तो फोनचं आयुष्य आपल्याकडे आहे, फोनवर चौकशी केली संपलं, बस, असं सध्याचं परिस्थिती.
Phone, video call.
पण नातेसंबंध टिकवायचे तुम्ही एकमेकांच्या जाणं येणं असलंच पाहिजे तुमचं.